कंधार तालुक्यातील तेलंगवाडी येथे ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. दिनांक 29 ऑगस्ट रोजी शुक्रवार 2 दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी दृश्य मुसळधार पावसाची सर्वाधिक नोंद कंधार लोहा मतदारसंघात झाली. दोन्ही तालुक्यातील अनेक गावांना पुराच्या पाण्याचा वेढा घातला होता. पुरामुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे व आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी नुकसानग्रस्त गावांना भेटी देऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली. नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक विक्रमी पावसाची नोंद कंधार लोहा तालुक्यात झाली आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या ढगफुटी पावसाच्या तडाख्यातून कंधार तालुक्यातील परिस्थिती सावरण्यापूर्वीच दुसऱ्यांदा पावसाचा तडाखा बसला. कंधार तालुक्यातील तेलंगवाडी येथील शेतकरी धोंडीबा गुणाजी तोंडवाळ वय 72 वर्षे असून त्यांच्या शेतातील पुरामुळे शेताचे नुकसान व शेतातील solar plant, motor pipe, starter व इतर शेतातील वस्तू पुरात मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यामुळे शेतातील सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी त्यांनी माध्यमांशी भावनिक प्रतिक्रिया या ठिकाणी दिली की आम्हाला भरपाई द्या, अन्यथा आम्ही आत्महत्या करणार, कारण शेती हा आमचा जीवनावश्यक व्यवसाय आहे. शेतीवर आमचं जीवन आधारित आहे. तत्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी असं शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
Dhondiba Gunaji Totwad, राहणार तेलंगवाडी. तेलंगवाडी शिवारामध्ये माझी शेती आहे साहेब. माझं शेड गेलं, सौर ऊर्जा गेले, मोटार गेले, स्टार्टर गेलं, सगळंच गेलं. मला आता इतके परेशान आहे.
रडू नका, रडू नका. अख्खा महाराष्ट्र बघत आहे तुमची बातमी. रडू नका.
काय शासनाकडून काय म्हणजे विनंती आहे तुम्हाला?
कमी कमी जमीन 5 लाखाचं नुकसान झालं साहेब. सोयाबीन वाहून गेलं, ते सौर ऊर्जा गेली, मोटर गेली, पाईप गेले, वायर गेले, सगळं गेलं. आता काय खावं आम्ही?
काय काय होतं शेतीमध्ये?
शेतीच्यामध्ये भरपूर सामान होतं साहेब.
काय काय सौर ऊर्जेचं काय काय नुकसान झालं?
सौर ऊर्जेचं साहेब प्लेट गेल्या आणि त्याचा डबा होता, ते पांढरा डबा सुद्धा गेला. सगळं गेलं, काहीच राहिलं नाही.
या ठिकाणी काल पालकमंत्र्याची पाहणी झाली, त्या अनुषंगाने
उस्मानानगरला आलते, त्या इकडे येऊन भेट वगैरे दिली का?
हा. नाही साहेब, कोणी भेट दिली नाही.
तुमच्या शेतीचे तलाट्याला पंचनामा वगैरे केला का?
हा, तलाठी येऊन गेले. तलाठी येऊन गेले, पंचनामा करतो म्हणून सोमवारी या म्हणले.
बरं.
हा.
सोयाबीन गेलं, तर काय तर किती सगळं ठेवलं होतं, सगळं वाहून गेलं. सौर ऊर्जा गेली, पाचची मोटर गेली, वायर गेलं, स्टार्टर गेलं.
शेतीचं वस्तू सगळ्याच गेलं.
अशा तिच्यामध्ये म्हणजे साहित्य होतं इथे, ते याच्यामध्ये ठेवलेलं.
पाईप वगैरे काही होते का? पाईप वगैरे काही?
पाईप होते. हा, पाईप होते.
कितीचे होते पाईप? किती हजाराचे होते?
ते जवळजवळ तुम्हाला 60,000चे पाईप होते. स्प्रिंकरचे पाईप होते, स्प्रिंकर होते.
टोटल सौर ऊर्जेचा टोटल खर्च किती होता तुमचा त्याचा?
टोटल
जवळजवळ ते 4 ते 5 लाखाचा होता.
थोडं नुकसान झालं आणि शेतीचं अलग वेगळं.
हा. शेतीचं अलग वेगळं, पाईप वेगळे.
तुमची शेती किती आहे इथं?
इथं जवळजवळ म्हणजे 35 गुंठे आहे.
35 गुंठे.
हा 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 साहेब, आता आम्ही काय खाऊ? या शेतीवर आम्ही जगणार आहोत, शेतीवर आमचं सगळं काही चालणार आहे. आणि आता आम्ही सगळे गेलं, आता काय खाऊन काय राहू? हा, कसं जगावं? शासनानं काही मदत केली तर बरं आहे, नाही तर आम्हाला फाशी घेऊन मरायची वेळ, नाही तर काय, काहीच नाही आमच्या विषयी आता शिल्लक. सगळे बघा चक वाहून गेले, मोटार गेले, सौर ऊर्जा गेले, पाईप गेले, सगळं सगळं गेलं. आता करून खाण्यासाठी काही साधन नाही. शासनानं काहीतरी मदत दिली तर बरं आहे, नाही तर फाशी घेऊन मरून जायची पाळी.
निश्चित.
साहेब आले नाहीत, खासदार साहेब कोणी आले नाहीत. माझ्या शेताचं एवढं नुकसान झालं आणि कोणीच नाहीत, आमदार नाही, पालकमंत्री नाही, कोणी नाही, कोणी यायला नाही, कोणी सांगायला नाही, खासदार बी नाही, कोणीच नाहीत साहेब. आता मला की नाही की शेवटचा पर्याय एवढा राहिला की आत्महत्या, फाशी घेऊन मरून जाऊन खा, आता खायला काही नाही, काहीच नाही, अशी परिस्थिती झाली. आणि तत्काळ सरकारनं मला काही ना काहीतरी मदत दिली पाहिजे, एवढी विनंती सरकारशी मी करतो.